नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आज जो आपण पदार्थ दाखवणार आहे तो म्हणजे गव्हाल्याची खीर. श्रावण महिना चालू आहे, उपवास चालू आहेत, उपवास सोडण्यासाठी काहीतरी गोड पदार्थ लागतो, तर त्यासाठी आपण आज पारंपरिक गव्हाल्याची खीर दाखवणार आहे. तर त्यासाठी काय काय घटक पदार्थ लागणार आहे ते बघूया. हे आहेत आपले गव्हले. पूर्वीच्या काळी घरातल्या मोठ्या स्त्रिया चांगले गहू वलवून म्हणजे त्याला ओले करून चांगलं पिठी काढून सोजी काढून असे छान गवले तयार करायचे. ते सुपामध्ये घेऊन थोडं थोडं पाणी टाकून असे गवले उन्हाळ्यामध्ये करून वाळवून ठेवायचे, म्हणजे वर्षभर हे आपल्याला याची खीर करता येते. खरं आत्ता आपल्याला करणं शक्य नाही आहे, त्यामुळं जे पारंपरिक पदार्थ ज्या दुकानात मिळतात, जिथं शेवया वगैरे मिळतात, गवले मिळतात, तिथंच हे नकुले गवले सगळे मिळतात. त्याचप्रमाणे हे गवले आहेत. हे गवले मी एक चार ते पाच शिट्या करून एवढे छान शिजवून घेतलेले आहेत. एक चमचा गवले घेतले तर साधारण अर्धी वाटी खीर होते. तर साधारण मी हे तीन ते चार चमचे गवले शिजवून घेतलेले. पाणी थोडं जास्त घालायचं आणि तीन ते चार शिट्या घालून शिजवून घ्यायचे. त्याचबरोबर आपल्याला गूळ लागणार आहे, ओलं खोबरं लागणार आहे, सुंठ लागणार आहे, तूप लागणार आहे, दूध लागणार आहे आणि वरून घालण्यासाठी बदाम आणि का पिस्त्याचे काप लागणार आहे. हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत असतील तर घाला, नाहीतर घालू नका. आता आपण पुढची कृती करायला घेऊया. आपण गॅसवर दूध गरम करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आता हे दूध गरम झालं की त्यामध्ये आपण गूळ विरघळून घ्यायचा आहे. सगळ्याचं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आता हे छान आपला गूळ विरघळून घेऊया. आपला गूळ विरघळतोय त्याबरोबर आपण आता त्यामध्ये ओलं खोबरं घालायचं, छान ढवळून घ्यायचं. त्यामध्ये सुंठ पावडर घालायची. एरवी आपण सगळ्या खिरींना वेलची पावडर किंवा जायफळ पावडर घालतो, ह्या खिरीला थोडीशी सुंठ पावडर घालायची, त्यांनी अतिशय छान मस्त टेस्ट येते. आता हे सगळं छान आपलं हलवून घ्यायचं. त्याचबरोबर आता हा गोड पदार्थ आहे, किंचित मीठ घालायचं, अगदी किंचित मीठ घालायचं आणि एकसारखं हलवून घ्यायचं आहे. आपला गूळ पूर्ण वितळलेला आहे आणि थोडी थोडी दुधाला उकळी यायला लागलेली आहे. आता यामध्ये आपण हे शिजवलेले गवले आहेत ते घालायचे.
आणि एकसारखं छान हलवून घ्यायचं आहे. सतत असे हलवत राहायचं म्हणजे आपली छान घट्ट दाटसर अशी खीर तयार होते. आणि आपण वरून त्याला बदामाचे आणि पिस्त्याचे काप घालून सर्व करायचे. आता जेव्हा हे सगळं एकसारखं मिळून येतं आहे त्यावेळी आपण वरून त्यामध्ये एक चमचा तूप घालायचं आहे. तुपाने त्याला खूप छान असा रिचनेस येणार आहे. टेस्ट पण छान लागते तुपाने आणि खिरीला एकसारखे मिळून येण्यात पण मदत होते. आपली ही गव्हाल्याची खीर तयार झालेली आहे. आपण आता सर्व करायला घेऊया.